रोजचं वरण आणि तिखट डाळ खाऊन कंटाळा आल्याने भातासोबत काहीतरी वेगळं बनवण्याची इच्छा होती. छोट्या कुकरमध्ये पसाभर हिरवे मूग घेतले, ते धुतले, त्यात एक ग्लासभर पाणी, थोडे हिंग, हिरवी मिरची व हळद टाकून कुकरच्या चांगल्या 7 ते 8 शिट्ट्या काढल्या. मूग चांगले मऊ शिजले होते. आता पुढे याचं काय बरं करायचं? यूट्यूबवरती तर खूप रेसिपीज बघितल्या. आईना लहानपणी दुपारच्या वेळेत भातासोबत मुगाची आमटी बनवायची ते आठवलं. तिच्या फोडणीचा तो खमंग वास अजूनही मध्येच आल्यासारखा होतो. खरंच. मग काय, केलाच आईला फोन आणि विचारले तिला तिच्या फोडणीचे गुपित. <laughs> तिने सांगितले आणि तिने सांगितल्याप्रमाणे फोडणी बसली होती, कारण फोडणीचा वास घरभर पसरला होता. 2-4 उकळीतच आमटी तयार झाली होती. गरम गरम भातावर हिरव्या मुगाची आमटी आणि तोंडी लावायला थोडंसं लोणचं. आहा, कसर भरली. आईदादांची आठवण, लहानपण, पाऊस, दुपार आणि ती मायेची ऊब, सगळंच कसं झर्रकन डोळ्यावरून गेलं. घरात अजूनही फोडणीचा आणि मनात अजूनही आठवणींचा दरवळ तसाच आहे.